उमे सर्व मान्यांचे मी मन स्वागत करतो स्वागत करतो. राजाभाऊ खरे यांनी उन्हाळ्यात रानमिसले गावाला पाणी पोचवले. त्या त्या पाण्याची जाणीव ठेवून सर्वजणांनी एक नंबर चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून राजाभाऊ खरे यांना प्रचंड बहुमताने विजयी करून द्यावे. बळ माननीय बळीराम काकासाठी यांचे हात बळकट करण्यासाठी राजाभाऊ खरे यांना प्रचंड बहुमताने विजयी करून द्यावे. जय हिंद, जय महाराष्ट्र. रामकृष्ण हरी. वाजवा तुतारी. जय राष्ट्रवादी.
हजार चौदाला आमदार रमेश कदमला आपल्याला उमेदवार म्हणून दिला, त्यालाही आपण निवडून दिलं. त्यांना या मतदारसंघाचा कसलाही लवलेश नव्हता. आणि दोन हजार एकोणीसला आपण आमदार यशवंत माने यांना निवडून दिलं, त्यांना या मतदारसंघाचा काही संबंध नव्हता. परंतु आता दोन हजार चोवीस ला सुपुत्र आपला पंढरपूर भूमीतला आपला भूमिपुत्र आहे, ज्याला मतदारसंघातली प्रत्येक समस्येची जाण आहे, असा उमेदवार आपल्याला दिला दिलेला आहे. आणि म्हणून आपल्याला त्या उमेदवाराला ह्या वेळेस निवडून आणायचं आहे. आपण उमेदवार निवडत असताना उमेदवार निवडत असताना आपल्या मतदारसंघाचा कारभारी निवडतो आणि गावगाड्यातला आपण ज्या सरपंच निवडतो गावाचा कारभार करतो आणि जो आमदार निवडतो तो मतदारसंघाचा कारभार करतो आणि आपल्या राज्याला जो मुख्यमंत्री आपण निवडतो तो राज्याचा कारभार करतो. आणि म्हणून आपल्याला स्वतः राहिलं पाहिजे, आपल्याला मुख्यमंत्री निवड आपल्याला कारभारी सॉरी कारभारी निवडायचा आहे. आणि म्हणून माझ्या गाव माझ्या घरामध्ये आम्ही तिघ जण भाऊ आहोत. तिघा भावाच्या तीन बायका, आई वडील, असं सुखी कुटुंब चाललेलं होतं. आणि शाळा शिकलेला थोरला मुलगा होता म्हणून त्याला काय केलं, घरात कारभारी केला. आणि कारभारी केला, आपला चांगला शिकलेला बाबा सुशिक्षित आहे, आपलं घर चांगला चालवल, घर पुढे नेल. आणि म्हणून कारभारी केल्यानंतर त्याने काय केलं, वायरमॅन आला, बिल थटलं, बाबा पंधराशे रुपये बिल घरातलं रचले म्हणून वायरमॅनला सांगितलं बिल भरा नाही तर मी तुमचं कनेक्शन कट करणार. आणि वायरमॅन आला, पंधराशे रुपयासाठी कनेक्शन कट करून गेला घरातलं. पाटबंधारे विभागाचे साहेब आले, मार्च महिना चालू झाला, त्यांची वसुली चालू झाली. वसुली चालू.
हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे याचा यांना प्रथम वंदन करून शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, युवासेना प्रमुख आदित्यजी ठाकरे साहेब यांच्या आदेशानुसार महाराष्ट्रात जो गेले अडीच वर्ष झंझावात चालू आहे आणि आपल्या राज्यात दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेब, शिवसेना आणि काँग्रेस या तिघांनी मिळून आघाडीचं सरकार स्थापन केलं. अडीच वर्ष हे सरकार असताना दोन वेळा आघाडीचं सरकार असताना दोन वेळा कर्जमाफी शेतकऱ्यांची केली. कुठलाही कागद, कुठलाही ठसा, कुठलाही सातबारा न मागता डायरेक्ट बँकेत दोन वेळा दोन दोन लाखाची कर्जमाफी करणारा महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिवसेनेचे आदरणीय मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांनी जी कर्जमाफी केली ती अगोदर दोन हजार एकोणीसच्या अगोदर सत्तेत असलेल्या सरकारने चार वेळा कर्जमाफी जाहीर केली, पण प्रत्यक्षात अंमलबजावणी केली नाही. पाच लाख कर्ज शेतकऱ्याकडे असेल तर साडेतीन भरा, दीड लाख आम्ही नंतर भरतो. आणि दीड लाख जर तुम्ही नंतर देणार असाल तर शेतकऱ्याला कर्जमाफी पाहिजेच कशाला? अशा प्रकारचं दोन हजार एकोणीस ला आघाडी सरकार असताना अडीच वर्षानंतर ज्या लोकांना अलर्जी होऊन आघाडीचं सरकार खाली खेचून ज्यांनी ही बिघाड.
काही घेऊन जाता येत नाही, म्हणून त्यांनी तिकीट मिळेल नाही मिळेल, आमदार होईल नाही होईल, तरी सुद्धा पन्नास साठ कोटीची कामं केली. कारण तुमच्या रानमसल्यामध्ये सुद्धा एक कोटीच्या वर कामं त्यांनी दिली. मोहोळ सारख्या शहरामध्ये तीन महिने पंचवीस टँकरनं पाणी दिले, तीन महिने त्यांनी कुणाचे पैसे घेतले नाही किंवा कुणाला काय बोलले सुद्धा नाही. असं अनेक गावामध्ये रस्ते केले, टँकर दिले, सभागृह केली. म्हणजे इतकं त्यांनी काम या मतदारसंघामध्ये अजून निवडून यायचं आहे त्याच्या अगोदर केलं. म्हणजे राजू खरे हे खऱ्या अर्थानं खरेच आहे. त्यांना आपल्याला बाकी कुठलीच विनावली लावता येणार नाही, कारण त्यांचा मतदारसंघावर विश्वास आहे म्हणून त्यांनी कामं केली आणि सुदैवानं त्यांना तिकीट मिळालं. आता आपलं काम आहे त्यांना निवडून द्यायचं आणि निवडून आल्यावर आपलं आपली कामं आपल्या गावच्या विकासामध्ये आपण नवीन कामाची भर घालायची आणि आपले जे काय मनोगत आहे ते पूर्ण करायची संधी आपल्याला येत्या वीस तारखेला मिळणार आहे. आपण कुठल्याही परिस्थितीत बाकीचा विचार न करता आपण राजू खरे यांना निवडून द्यावं अशी विनंती करतो आणि थांबतो, कारण वेळ नाही, पुढे एक सभा आहे, त्याच्यामुळे जास्त बोलता येत नाही, सविस्तर बोलता.
शिवसेना भारतीय जनता पार्टीची युती असताना आम्ही दिलीप सोपल साहेबांना तिकीट दिलं होतं मागच्या वेळेला. तर सगळी भारतीय जनता पार्टी हे राजा राऊत म्हणून आता जे आमदार आहेत त्यांच्या पाठीशी प्रचार करत होते. आणि शहर मध्यमध्ये दिलीप माने त्यांना आम्ही शिवसेनेचं तिकीट दिलं होतं दोन हजार एकोणीसचं सांगतोय मागच्या विधानसभेचं. तर दिलीप मानेच्या मागे शिवसेना भाजपची युती असताना दिलीप मानेच्या मागे भाजपचे प्रचार करायला पाहिजे का नाही युती असताना? तर त्यांना पाडासाठी भाजप सगळी अपक्षाचा प्रचार करत होती शहर मध्यमध्ये. ही वस्तुस्थिती आहे. असं महाराष्ट्रामध्ये आमची जिथं जिथं उमेदवार उभा राहिले महाराष्ट्रामध्ये पूर्ण, तिथं तिथं विरोधकाला आर्थिक मदत करून आमचा पक्ष संपवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग सांगा, आम्ही भारतीय जनता पार्टीचे आम्ही इमानदारीने वागलो, खासदारकीला इमानदारीने वागलो, तुमचे उमेदवार एवढ्या दिवस निवडून आणले, बनसोडेला आणलं, लिंगराज वल्याळ उभारले होते त्यावेळेला त्यांना आणलं, गोपीकिशन बुचडाचा प्रचाराला आलो, एवढं आम्ही प्रामाणिक काम करताना असे गद्दारी भारतीय जनता पार्टी आमच्याशी केल्यानंतर उद्धव साहेबांनी युती तोडणं गरजेचं आहे का नाही या लोकांनी? आमच्याशी गद्दारी तुम्हाला फक्त सोलापूर जिल्ह्यात कुठं कुठं गद्दारी केली ते सांगितलं आमच्या उमेदवाराची. असं महाराष्ट्रात साठ पासष्ट ठिकाणी या लोकांनी गद्दारी केली. अशा पद्धतीने गद्दारी करणाऱ्या माणसाला आम्ही युती तोडली आणि नंतर माननीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि काँग्रेस या पक्षाची युती करून आम्ही मग या मतदारसंघात आज राजू खरे आमदार यांच्या प्रचारासाठी आम्ही फिरतोय. जवळजवळ ऐंशी टक्के प्रचार पूर्ण झालेला आहे. आता एक दोन चार पाच सहा गावांनी राहिलेला आहे, ते सुद्धा आज उद्या दोन दिवस काका आणि आम्ही पूर्ण करणार आहोत. आणि तुम्हाला माहिती सांगतो, आता मी माफी मागतो तुमच्याशी, त्याचं कारण काय, उत्तर सोलापूर तालुक्यात प्रत्येक गावामध्ये दोन हजार चौदा पासून जसं मोदीचं सरकार आलं तेव्हापासून आम्ही अनेक आश्वासनं दिली होती. म्हणजे ज्यांचं जे शरद बनसोडे असू द्या किंवा स्वामी आले परवा मागच्या निवडणूक पाच वर्षासाठी, यांच्या प्रचारासाठी मी तुम्हाला सांगतो, आम्ही खोटं बोललोय. आमचा मोदींवर विश्वास होता, आम्ही आपल्याशी गद्दारी केली, आम्ही जनतेशी, आम्ही तुम्हाला मोदीच्या चेहरा बघून प्रत्येक गरीबा कुटुंब जे आहेत, गरीबाच्या जे कुटुंब आहे त्या कुटुंबाला पंधरा लाख रुपये खात्यात देणार म्हणून आम्ही त्यावेळेला, मी साक्षीदार आहे, काकासाठी ती फिरले नाहीत त्यावेळेला, वानकर फिरलेला आहे, खांद्याला खांदा देऊन इमानदारीने आम्ही काम केलं आणि तुम्हाला आम्ही आश्वासन दिलं होतं की प्रत्येक गरीबाचं जे कुटुंब आहे त्या गरीबाच्या कुटुंबाच्या खात्यामध्ये पंधरा लाख रुपये आम्ही देतो असं सांगितलं होतं. एक तर उठावा, इथं भारतीय जनता पार्टीचा जरी असला तर आम्हाला राग येणार नाही. एक जण त्यांनी सुद्धा उठावं की आमच्या घरात भाजपच्या येऊ द्या तरी चालेल, विरोधकाच्या नाही आलं. असं एक जरी उठला तर मला हात वर करून सांगा की पंधरा लाख तुम्हाला पोचले का, तुमच्या खात्यात जमा झाले का, स्टेजवर येऊन सांगायचं. त्यावेळेला मोदी आम्ही एक असताना आम्ही हे आश्वासनं दिली होती जनतेला, ते पाळलं गेलं नाही. पुन्हा हे सांगतो की दरवर्षी आम्ही दोन कोटी युवकांना नोकरी देऊ. सांगा, एक एकाला तर या ठिकाणी नोकरी मोदीमुळे मिळाली आहे का? अजिबात नाही. आम्ही त्यावेळेला म्हणलो होतो दाऊदला परशे परदेशातून फडफडत आणू, आणलं का दाऊदला? या सगळ्या गोष्टी सगळ्या फेल गेलेल्या आहेत. आणि काळा पैसा आणतो परदेशातून, त्यावेळेला आम्हीच बोललेलो आहे काळं धन आणून आम्ही हे वाटणार आहोत गोरगरिबांना, काळा पैसा आणले का बघा.
Maharashtra police news चोवीससाठी सोलापूर प्रतिनिधी राजकुमार तगारे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.